मंडळी, तुम्हाला माहीत असेलच की जी ब्रेड पोटॅटो स्टिकची रेसिपी आहे ती सध्या खूप व्हायरल होत आहे. माझी मुलगी म्हटली की मम्मी मला पण खायची आहे, मला करून दे. तर तिच्यासाठी खास हे बनवले आहे cafe style bread potato stick. बनवायला एकदमच सोपी आहे आणि मस्त क्रिस्पी कुरकुरीत होतात. तर मग चला सुरू करूया. तर हे ब्रेड पोटॅटो स्टिक बनवण्यासाठी इथे मी सहा ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडच्या साईड्स ज्या आहेत ब्राऊनवाल्या त्या काढून घ्यायच्या, म्हणजे ब्रेडचे आपल्याला बाईट्स बनवायला इझी जातात. ह्या ज्या ब्रेडच्या साईड्स आहेत त्या मिक्सरला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आणि त्याचे ब्रेड क्रम्स तयार करून घ्यायचे, ते आपण समोर वापरणार आहोत. इथे मी चार बॉइल्ड पोटॅटो घेतलेले आहेत. हे बटाटे जे आहेत ते एका बाउलमध्ये किंवा एका प्लेटमध्ये ग्रेटरनी किसून घ्यायचे. तसं तुमच्याकडे जर मॅशर असेल तर तुम्ही मॅशरनी मॅश पण करू शकता. बेसिकली आपल्याला याच्यामध्ये बिलकुल हे बटाट्याच्या ज्या गाठी वगैरे असतात त्या राहायला नको, म्हणून मी इथे किसून घेतलेले आहे. तर इथे मी सगळे बटाटे किसून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरीही चालेल, किंवा तुम्ही इथे पातीचा कांदा टाकू शकता. बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा घालायचा. चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच जिरे पूड, एक चम्मच लाल तिखट किंवा आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, अर्धा चम्मच जिरे पावडर, थोडा गरम मसाला, हे सगळे मसाले टाकून मिक्स करून घ्यायचं. तसं हाताने मिक्स करायचं म्हणजे व्यवस्थित मिक्स होते. या सगळ्या मसाल्याच्या जागी तुम्ही इथे चिली फ्लेक्स घालू शकता, चाट मसाला घालू शकता, पिझ्झा सीझनिंग घालू शकता किंवा ऑरिगॅनो सुद्धा घालू शकता. आपल्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि हे इथे बटाट्याचं सारण तयार झालेलं आहे, बाजूला ठेवून देऊ. आता या स्टिक्सला लावायसाठी आपल्याला मैद्याची एक स्लरी बनवायची आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये चार टेबलस्पून मैदा घेतला, त्यामध्ये थोडं मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून आता याचं आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही तांदळाचं पीठ वापरून सुद्धा ही स्लरी बनवू शकता किंवा कॉर्नफ्लोअर वापरून सुद्धा ही स्लरी बनवू शकता. फक्त आपल्याला या ब्रेडच्या स्टिकवर या स्लरीचं ना कोटिंग करायचं आहे, त्यामुळे ही स्लरी जी आहे एकदम पातळही नको आणि घट्टही नको, अशा प्रकारची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. आपली मैद्याची स्लरी तयार झाली आहे, बाजूला ठेवून घेऊया. जे आपण ब्रेडच्या साईड्स कापून घेतल्या होत्या त्यावर तयार केलेला आलूचा मसाला लावून घ्यायचा आहे. तर एक ते दोन चम्मच आलूचा मसाला व्यवस्थित या ब्रेडच्या स्लाइसवर पसरून घ्यायचा. एकदम पातळ लेअर करायची, जास्त जाड लेअर मसाल्याची करायची नाही. ब्रेडच्या अगदी कडेपर्यंत हा आलूचा मसाला जो आहे तो व्यवस्थित पसरून घ्यायचा आणि नंतर यावर ब्रेडची दुसरी स्लाइस ठेवायची, ती छान प्रेस करून घ्यायची आणि चाकूनी आता याला कापून घ्यायचं आहे. तर तीन आडवे काप आणि तीन उभे काप देणार आहे, म्हणजे नऊ इथे छोटे छोटे ब्रेडचे पीसेस तयार होतात.
तर ब्रेड कापताना थोडं हात ठेवून कापायचा, म्हणजे व्यवस्थित कापल्या जाईल. त्याचं जे वरच्या दोन ब्रेडच्या स्लाइस आहे त्या इकडे तिकडे पडणार नाही. आणि अशा प्रकारे हे नऊ ब्रेडचे बाईट्स तयार झालेले आहेत. अशा प्रकारे सगळेच मी ब्रेडचे बाईट्स तयार करून घेतले. हे बाईट्स आता लावण्यासाठी इथे लाकडी स्क्वेअरचा वापर मी करत आहे. तुम्ही हवं असेल तर टूथपिकमध्ये सुद्धा हे बाईट्स लावून घेऊ शकता. फक्त टूथपिकमध्ये कमी बाईट्स येतील, दोन ते तीनच येतील आणि स्क्वेअर्समध्ये जरा जास्त येतात आणि स्टिक सारखे दिसतात, म्हणून याला ब्रेड पोटॅटो स्टिक असं म्हटलं जातं. तर इथे स्टिक्स तयार करून घेतले आहे. आपली मैद्याची स्लरी सुद्धा तयार करून ठेवली होती. फक्त म्हणजे स्टिक्सवर लावताना एकदा ती फिरून घ्यायची आणि अशा प्रकारे स्टिक्सवर चम्मचने टाकून घ्यायची. मी इथे छोटं बाउल घेतलेलं आहे. मोठी प्लेट जर घेतली तर ही जी स्टिक आहे डायरेक्ट तुम्ही या मैद्याच्या स्लरीमध्ये टाकून असं घोळून घेऊ शकता. तर मी चमच्याने असं पूर्ण कोटिंग आलं पाहिजे अशा प्रकारे ही स्लरी या ब्रेड स्टिक्सवर टाकायची आहे. बघा कोटिंग मस्त आलेलं आहे. आता जे आपण ब्रेड क्रम्स तयार करून घेतले होते ते सुद्धा या ब्रेड स्टिक्सवर अशा प्रकारे छान लावून घ्यायचे. खालून वरून सगळी करून ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत. आणि उरलेले ब्रेड क्रम्स अशा प्रकारे हे स्टिक फिरून घ्यायची, म्हणजे उरलेले ब्रेड क्रम्स निघून जातील, तेलामध्ये ब्रेड क्रम्स पडणार नाही. आता ह्या स्टिक्स मी तयार करून घेतलेल्या आहे. तेल मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचं आणि तेलामध्ये बसलेले एवढ्या स्टिक्स फ्राय करून घ्यायच्या. तर इथे स्टिक्स तळण्यासाठी मी मोठ्या पॅनचा उपयोग केलेला आहे. तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता, पण कढईमध्ये तळताना मोठे मोठ्या स्टिक्स आहेत म्हणून व्यवस्थित तळता येत नाही. लो टू मीडियम फ्लेमवर ह्या स्टिक्स तळून घ्यायच्या. सगळ्या साईडला अशा प्रकारे फिरून फिरून जोपर्यंत क्रिस्पी होत नाही आणि याचा कलर बदलत नाही. असा मस्त कलर बदलला आणि क्रिस्पी झाले की काढून घ्यायच्या आणि सर्व करायच्या टोमॅटो केचप सोबत किंवा कुठल्याही प्रकारच्या मेयोनीज सोबत. आज मी सर्व केलेले आहे तंदुरी मेयो सोबत. माझ्या मुलीला हे cafe style bread potato stick एवढे आवडले की ती म्हटली की मम्मी तू कॅफे सुरू कर, तुझं कॅफे खूप चालेल. तुम्ही सुद्धा हे cafe style bread potato stick नक्की बनवून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर करा. परत भेटूया. Bye bye, thank you.